हॅलो गाईज, श्री स्वामी समर्थ. मी मेघा, माझ्या न्यू व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आम्ही माहीरला सँडल घ्यायला जाणार आहे मार्केटला. म्हणजे ऑलरेडी त्याच्याकडे एक आहे, तर मग ते रोज घालण्यासाठी डेली यूजसाठी आहे. तर ते घसरत होतं चप्पल, म्हणजे तो जास्त तर ते यूज केला नाही आहे, पहिल्यांदाच हे त्यांनी घातलं होतं. मग आम्ही म्हणलं ट्राय तरी कर की म्हणजे व्यवस्थित बसतं आहे की नाही त्याला साईज वगैरे. मग तो घातला, ते तर साईज बरोबर आलं, पण ती चप्पल आहे ना घसरत होती त्याची सँडल. आणि तो लहान आहे, त्याला जास्त चालता पण येत नाही म्हणजे, तर तो कुठं घसरून पडला आणि मग लागलं डोक्याला वगैरे, प्रॉब्लेम मग आम्हालाच होईल. त्यामुळे मग आम्ही ठरवले बा तो घसरतो आहे आत्ता पण, मग ठरवलं की त्याला मार्केटला घेऊन जाऊन नवीन सँडल आणू त्याच्यासाठी. म्हणजे तसं तर एक त्याची चप्पल होती, पण ते आम्ही काकाच्या लग्नाला गेलतो पुण्याला, तर त्याच्या हळद लागली त्याच्या त्या बुटामध्ये, मग ते तिकडं सोडून आलो आम्ही ते सँडल. तर मग आता नवीन घ्यायला जायचं आहे मार्केटला. त्याचा पप्पा बघा रेडी होत होता आणि त्याला लागली घाई की चला मला घ्या म्हणे लवकर, रडायला लागला होता तो. मग पप्पांनी त्याला घेतलं, त्याचे पप्पा झाले रेडी आणि तो पण रेडी होता, तर मी राहिली होती रेडी व्हायची. मग पप्पा त्याला घेतले आणि ते दोघं लागले आम्हाला बाय बाय करायला. त्यांना वाटलं की दोघंच चाललेत पप्पानी लेक. मग मी पण रेडी होत होते, ते दोघं झाले रेडी आणि निघाले बाहेर. आणि मला बाय करत होता, तो तर करतच नाही आहे बाय मला, कारण त्याला माहिती आहे मम्मा पण येणारच आहे सोबतीला, आम्ही दोघं तर जाऊ शकणार नाही. मग मी रेडी होत होते, त्याला डायपर पण नव्हतं, मग त्याला तसे डायपर आणायचे होते, प्लस मखाना पण घ्यायचं होतं. निघालो मग आम्ही मार्केटला. आणि पुण्यावरून त्याचे काका आणि माऊ आले होते, सो त्यांना पण शॉपिंग करायची होती थोडीफार, ते पण आलते मग आमच्या सोबतीला. आणि आम्ही मग चाललो होतो शॉपिंगला. हे न्यू मॅरिड कपल्स आहे. <laughs> आणि पा माहेरचे पप्पा, माही, मागे न्यू कपल्स आहेत. निघालो आम्ही मग. आमच्या इकडनं तर जवळच आहे मार्केट, 10 मिनटाचा रस्ता आहे फक्त. रिक्षाने तर 5 मिनटातच पोहोचतो, पायी गेलो की 10 मिनटात पोहोचतो. मग आम्ही रिक्षानेच गेलो, कारण आता तो लहान आहे मला तर माहेर त्याला घेऊन जायचं, मग उन्हामध्ये एवढं गरम पण खूप आहे मुंबईला, नाही जमत चालत जायला, त्यामुळे मग आम्ही रिक्षाने गेलो. आणि पा किती ऊन आहे, किती शांत बसला. त्याला तर खूप आवडतं रिक्षामध्ये फिरायला, गाडीवर रिक्षामध्ये.
खूप म्हणजे खूप मजा येते त्याला आणि एवढं शांत बसतो बघत. मग आम्ही पोचलो मार्केटला. बघा कपडे वगैरे मार्केटला गेलं की काय घेऊ काय नाही, मला तर एवढं म्हणजे मी गेले की फक्त माझे डोळे त्या दुकानांवरती आणि त्या ड्रेसवरती आणि त्या कपड्यांवरतीच असते. मग आधी त्यांच्या काकांना कपडे घ्यायचे होते, आधी त्यांच्यासाठी घ्यायला गेलो आम्ही. ते जीन्स वगैरे बघत होते आणि माहेरचं चाललं होतं. <laughs> ते अंकलला हॅ ऊ बोलायचं, त्यांना बोलत होता की लवकर लवकर दाखवा माझ्या काकांना कपडे आणि छान छान दाखवा. त्याचं तर चालूच होतं. आणि मग त्यांचं झालं शॉपिंग. मग आम्ही गेलो माहीरला डायपर वगैरे घ्यायला. मग माहीरला डायपर वगैरे घेतलं आणि मग त्याला मखाना पण घ्यायचं होतं. मग निघालो आम्ही, मखाना डायपर सगळे घेतलो. मग थोडंफार मला टॉप बघायचे होते, कुर्ती, तरी पण काही जमलं नाही मला. मग माहीरला पण बूट वगैरे घ्यायचं होतं, मग गेलो त्याच्यासाठी घ्यायला. आणि तिथं बघितलं की तिथं गेलं की तो ते चप्पल बघितलं आणि पहिलं मला घाला, तो जे काही बघतो ते पाहिजेलच त्याला. मग त्याच्यासाठी बघितलं, बूट ट्राय करत होतो फक्त की लगेच रडायला लागला, नाही माझ्या पायात ते घालच आत्ता आणि मला ते पाहिजेलच. मग त्याच्या पप्पांना हे आवडलं होतं आणि मला तो सँडल आवडला होता. मग त्याच्या पप्पांनी म्हणलं हे घेऊ त्याला, मला हा सँडल आवडला होता. मग त्याला शेवटी हे चप्पल घेतलं आणि त्याच्यावरती पोकेमॉन होतं, तर ते असं फिरत होतं आणि त्याला खूप मजा येत होती. माहेरला मस्त त्याच्याबरोबर खेळत होता तो, तर तिथंच खेळायला लागला होता दुकानामध्ये. मग त्याला घातलं पायात आणि तो तिथंच सारखं सारखं फिरवत होता त्याला. मग घरी आणलो, मग घातलं त्याच्या पायामध्ये घालूनच होतं. मग तो बसला त्याला फिरवत. मग थोडं वेळ तो चालून बघितलं कम्फर्टेबल वाटतंय का नाही, पण छान वाटत होतं. असेच व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब आणि लाईक करा.